बुलढाण्यात दंगलग्रस्त सदृश्य परिस्थिती हाताळण्यासाठी पोलिसांची मॉक ड्रिल. आगामी सणोत्सव आणि सोशल मीडियावर आक्षेप पोस्ट करून उद्भवणाऱ्या परिस्थितीला हाताळण्यासाठी बुलढाणा पोलिसांनी जयस्तंभ चौकमध्ये मॉक ड्रिल केली. दंगा काबू पथकाने मॉक ड्रिल करीत अनेकांचे लक्ष वेधले आहे. त्यात दंगलग्रस्त सदृश परिस्थिती निर्माण झाली की ही रिस्पॉन्स कसा होईल व परिस्थितीवर नियंत्रण कसे मिळवायचे याच पद्धतीचा हा डेमो असतो, अशी प्रतिक्रिया बुलढाणा शहर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक नरेंद्र ठाकरे यांनी दिली आहे.
बुलढाणा शहरच्या वतीने आज रोजी आगामी सणोत्सव याच्या अनुषंगाने तसेच जे आक्षेपार्ह पोस्ट होतात, त्याच्यामुळे जे वातावरण जे गढूळ होते, त्या दृष्टीने आज माननीय पोलीस अधीक्षक श्री किशोर पानसरे सर आणि महामुनी अप्पर पोलीस अधीक्षक महामुनी सर आणि उपविभागीय पोलीस अधिकारी श्री सुधीर पाटील सर यांच्या मार्गदर्शनाखाली आदेशाने आज रोजी आम्ही बुलढाणा शहर जयस्तंभ चौक येथे दंगा काबू योजना राबवलेली आहे. सदर योजनेचा उद्देश आमचा हाच असतो की जेणेकरून एखाद्या वेळेस जर कायदा व अशी परिस्थिती निर्माण झाली, अचानक रिस्पॉन्स कसा होईल आणि सदर ठिकाणी हँडल परिस्थिती कशी हँडल करायची, हा एक आमचा एक दंगा काबू योजना एक डेमो असतो आणि यातून आम्ही तात्काळ आम्हाला प्रतिसाद करण्याकरिता आमची एक रिहर्सल असते.
समाज माध्यम वापरण्यासंदर्भात नागरिकांना काय आवाहन करा?
सर्व नागरिकांना मी एकच आवाहन करेल की आज आपण जी सोशल मीडिया आहे, सोशल मीडियाचा वापर करताना कोणी चुकीचे पोस्ट व्हायरल करत असेल, ज्यातून धार्मिक ताणतणाव निर्माण होत असेल, तर कृपया तात्काळ पोलीस जे संबंधित आपण पोलीस स्टेशन असेल तिथे संपर्क साधा व आपण कुठल्याही परिस्थितीमध्ये अशा प्रकारची जी पोस्ट आहे ती व्हायरल करू नये, कारण की आपण एक प्रकारे त्या पोस्ट व्हायरल करतो म्हणजे गुन्ह्याला प्रोत्साहन देत असतो हे निश्चित आहे आणि ते सुद्धा गुन्ह्यास पात्र असतात. तरी सर्वांना मी बुलढाणा शहर पोलीस स्टेशनच्या वतीने अशा गोष्टीपासून दूर राहावे, दोन धर्मामध्ये जातीमध्ये तणाव निर्माण होणार नाही यासाठी आम्हाला मदत करा. धन्यवाद.